आणि त्यामध्ये खूप काही गोष्टी जर चुकीच्या कोण करत असतील तर त्याला आळा घालायचा आणि योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी पाहिजे आज डीपीसी लाून यंदा मी एकवीस हजार कोटी रुपये दिलेले आणि तिथली भौगोलिक परिस्थिती तिथलं लोकसंख्या या सगळ्याचा विचार करून मी त्याचं वाटप त्या बाबतीमध्ये केलेलं आहे तुम्हाला आठवत असेल जसे काही काही लोकप्रतिनिधी फार बऱ्याच वर्षापासून प्रतिनिधित्व करतात पूर्वीचा काळ एवढा मोठ्या प्रमाणात निधी हा जिल्हा नियोजन केलेला आहे परंतु आता तो आम्ही कि दिलेला आहे त्या निधीच्या संदर्भामध्ये मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे झाली पाहिजे काही काही ठिकाणी मला अनुभव महाराष्ट्रात आलेला आहे की तिथं चुकीच्या सवयी आहेत त्यामध्ये गडबड केली जाते मी त्याच्यामध्ये जिल्हा अधिकाऱ्यांना पण सोडणार हो नाही ला पण सोडणार नाही सगळे डीपीओ हो माझ्याच अंदर त्या ठिकाणी येतात जर तुम्ही काही चुकीचं वागलं तर दादा मी काय करणार अमुक सांगितलं सांगितलं तुम्हाला शासनामध्ये आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो योग्य पद्धतीनं काम करण्याच्या करता दिलेला आहे आमची जशी जबाबदारी सरकार चांगल्या पद्धतीने चालवायचं तसं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अधिकारी म्हणून तुमची आहे तुम्ही जर कोणी मनामध्ये आणलं की काय हे बोलून जातील परत आपलं आपल्याला आणि मला जर कसा कस सापडला तर त्याला असा तसा सोडणार नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पुणे जिल्हा असला तरी काल मी सकाळी नऊ ला माझी टीपीसी मिटिंग घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये अडीच तीन तास माझ्याकडे एकवीस आमदार हे एमएलएचे आणि तीन चार आमदार एम एल सी आहेत आणि माझ्याकडं तीन खासदार आणि खासदार आणि दोन राज्यसभा सहा खासदार आहेत एवढी मोठी माझी डीपीसी असते आणि तिथं पण कधी माझ्यावर एक पैशाचा आरोप झालेला नाही की डीपीसी मध्ये इथं असं झालं तसं झालं आम्ही जिल्हाधिकारी डीपीसी मध्ये करून दिलेले सूत्र आहे की आमच्या आता इथं परदेशी आमचे रवीसिंग परदेशी पोलीस खात्याला किती टक्के शालेय शिक्षणाला किती टक्के त्याच्यामध्ये काही रेव्हिन्यूला मोटारी पाहिजे का पोलिसांना काही इन्फ्रास्ट्रक्चर च्या काही पाहिजे का महिला बाल आपण काही का प्रमाणात अंगणवाडी किंवा इतर कामाच्या करता पैसे देतो मला वाटतं शंभर टक्क्याचं पंचवीस टक्के काहीतरी एक टक्के दिव्यांकांना यंदा दिलेले एक त्याच्यामध्ये आपण एक टक्का त्या टाकलेला आहे एक टक्का मी या स्पोर्ट्सच्या टाकलेला आहे कारण खेळाच्या बद्दल पण आता तुमच्या इतर स्टेडी आहे पुढे चालत त्याच्यामध्ये नंतर महानगरपालिकेची परिस्थिती इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये काही आपली चांगली नाही त्याच्याशी मी नंतर कुठं महानगरपालिकेमध्ये गेल्यावर बोलील पण आपली चंद्रपूर महानगरपालिका आपली इथली महानगरपालिका दिचलकरंजी महानगरपालिका त्याचबरोबर लातूर महानगरपालिका या ज्या काही महानगरपालिका नंतरच्या काळात अस्तित्वात आल्या म्हणायला महानगरपालिका परंतु असताना अह नगरपालिकेसारखीच परिस्थिती आहे तुम्ही जर माझ्या भागात आल तर माझी अह नगरपालिका तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं आणि उत्तम काम स्वच्छ रस्ते आता एंट्री केली आज शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे एंट्री केल्यावरच कळत जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांचं किती लक्षांमध्ये स्वच्छता नाहीये नाहीये हे काय म्हणजे आणि नाविन्यपूर्ण मोठा नाविन्य पूर्णचा निधी कसा खर्च होतो त्याचा छत्तीसच्या आढावा घेणार आहे माझ्या फीड आणि पुण्यासही नियोजन खात्याचे एसीएस त्यालाही सांगितलेलं की देवरा त्याच्यामध्ये दे काही काही ठिकाणी फार वेगळं आपल्याला ऐकायला मिळतं टेंडर पण नीटच निघाली पाहिजे ऑनलाईन टेंडर वेगळं ऑफलाईन टेंडर वेगळं आणि मिस्टेक झाली हे जर अधिकाऱ्यांनी सांगितलं तर मी त्या अधिकाऱ्याला जबाबदार चा असेल तर पीडब्ल्यूडी इरिगेशन असेल तर इरिगेशन महावितरण असेल तर महावितरण जे कोणी संबंधित डिपार्टमेंट असतील ते त्याला त्या ठिकाणी जबाबदार निधी पण देताना तुम्हाला नियोजन कसं आहे नगरविकास नगरपालिकेला इतके टक्के निधी दिला पाहिजे रस्त्याच्या कामाला इतके टक्के निधी दिला पाहिजे मला बऱ्याचशा ठिकाणी योग्यतेची राख नाही अशा पद्धतीनं ना, एकंदरीत चित्र ऐकायला मिळत माझी एवढीच विनंती आहे की आज देवेंद्रजी एकनाथरावजी मी आणि आमची सगळी टीम काम करत असताना

2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजस प्रवेश ख्या। प्रवेशासाठी सठी पत्ता श्री पार्क सोसाइटी बालाजी होस्पिटल समोर खराडी बाय पास पुडे चौदा। संपर्क क्रमांक 9372619453 किमा 9372619483 किंवा 9372619484 ఫౌండ ప్రగతి సాటే ఫాండేషన్ నో టెన్షన్